मित्रांनो, मी सुरुवातीला आदरणीय साहेबांना मी अशी विनंती करेन की माझं बोलणं जर दोन म्हणजे पाच दहा मिनिट जर वाढलंय तर आपण मला सहकार्य कराल, कारण प्रस्तावनेमध्ये काही गोष्टी राहिल्या त्या आपल्या सर्वांच्या पुढ्यात ठेवणं आवश्यक आहे आणि म्हणून सुरुवातीलाच मी परवानगी मागितली पाहिजे, कारण ती आपली शिस्त आहे, ती आपली कार्यप्रणाली आहे, ती आपली आचारसंहिता आहे आणि म्हणून आपणच निर्माण केलेल्या आचारसंहितेचं आपण पालन केलं पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला बोधिसत्व बुद्धविहाराचं लोकार्पण संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. या बुद्धविहाराच्या संदर्भामध्ये बरंचसं काही बोलता येईल, ते मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी दान दिलंय आणि त्या दानामधून ही वास्तू तयार झाली. याच्या काही गोष्टी मी आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या समोर मांडू इच्छितो आहे. संस्थेच्या वतीनं ज्यावेळेस आदेश आला की सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे एक आपलं महाविहार असलं पाहिजे, नुसतं विहार नाही बरं का, महाविहार असलं पाहिजे. सुरुवातीला तर आम्हाला असं वाटलं की हे महाविहार इथं बांधून काय करायचं आहे, कुठं आपल्याला जागा भेटणार आहे, कुठं ओपन स्पेस भेटणार आहे. आम्ही ओपन स्पेसची मागणी केली, काही ठिकाणी आम्ही फिरलो, ओपन स्पेस मिळाला नाही, आम्ही हराज हताश झालो. त्यानंतरच्या कालखंडामध्ये साहेब भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाला काही अडचणी निर्माण होऊ लागल्या आणि मग जर जिल्हा शाखेच्या कार्यकारिणीला असं वाटलंय की जर अशा प्रकारच्या अडचणी निर्माण झाल्या मग भारतीय बौद्ध महासभेचं काय, बौद्ध महासभेचं कार्य कुठं करायचं? संस्थेचं बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर असेल, बाल बाल श्रामणेर शिबिर असेल, उपासिका शिबिर असेल, संता संहिता शिबिर असेल इत्यादी विविध प्रकारचे शिबिर कुठं राबवायचे? आणि म्हणून आमच्या कार्यकारिणीने निर्णय घेतला की आपणही बुद्धविहार बांधलं पाहिजे. मित्रांनो, निर्णय तर घेतला, निर्णय घेतला, रजिस्ट्रेशन केलं, दोन लाख रुपये दिला दिले आणि इशारचिठी केली. मग काही लोक बोलायला लागले की यांची काय अवकाश आहे सात लाख रुपये जमा करण्याची. तुम्हाला सांगतो, तीन बैठका झाल्या आणि पदाधिकाऱ्याच्या बाहेर आम्ही कोणाला एक रुपया नाही मागितला त्यावेळेस, कारण प्लॉट हा बौद्ध महासभेच्या कार्यकारिणीच्या मधून झाला पाहिजे. काही लोकांनी सहकार्य केलंय, त्यामध्ये विशाल सोसायटी असेल, विशाल नगर असेल, शंकरनगर असेल इत्यादी महिलांचे किंवा लोकांचे नाव मला घेता येणार नाही.
या लोकांच्या बळावरून, या लोकांच्या ताकदीवरून आणि आपल्या सर्वांच्या धम्मदानाच्या माध्यमामधून सात लाख अठ्ठावीस हजार रुपयाचा प्लॉट खरेदी केला एकतीस डिसेंबर दोन हजार नऊ ला. आज त्या प्लॉटची किंमत किती आहे मित्रांनो? दीड करोड रुपये त्या प्लॉटची आज किंमत आहे, दीड करोड. त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून बांधकाम केलंय, एक करोड दहा लाख पेक्षा जास्त रुपयाचं बांधकाम केलंय. त्याचं आजचे व्हॅल्युएशन किती आहे? दोन ते तीन करोड रुपये. आणि ही चार साडेचार करोडची बिल्डिंग, ही वास्तू भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तिचा लोकार्पण सोहळा होत आहे. आणि हा लोकार्पण सोहळा करत असताना मला आनंद वाटतोय. परंतु हा लोकार्पण सोहळा करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितोय की साहेब, या बुद्धविहाराचं आणखी दहा लाखाचं काम बाकी आहे, बेसमेंटचं काम बाकी आहे, दरवाजाचं काम बाकी आहे. हे आम्ही पूर्ण करणार आहोत याचं आश्वासन आपल्या सर्वांच्या समोर मी साहेबांना देत आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी देणगी दिली ती अभिनंदनास पात्र आहे. परंतु इथे काही लोक बसलेले असू शकतात की ज्यांनी एकही रुपये दिला नाही. आणि मग त्यांना मी सांगू इच्छितोय की साहेब, तुम्ही जर रुपये दिले असते तर दहा लाख रुपयाचं काम झालं असतं, हरकत नाही, तुम्ही विचार करा आणि पुढील दहा लाख रुपयाचं काम पूर्ण करण्यासाठी आम भारतीय बौद्ध महासभेच्या या बोधिसत्व बुद्धविहार बांधकाम समितीला सहकार्य कराल अशा प्रकारचं आवाहन करतो आहे. आपण टाळ्या वाजवल्या, आपण सहकार्य कराल यावर माझा प्रचंड विश्वास आहे. मित्रांनो, आपण म्हणतो ना समाज एकवटला तर काय होऊ शकते. अहो, दहा बाय दहाचं विहार बांधत असताना आपण इतरत्र म्हणजे लोकप्रतिनिधी या माध्यमातून काही लाख रुपये घेतो आणि विहार बांधतो आणि आपण गुलाम होतो. परंतु ज्यावेळेस समाज एकवटतो त्यावेळेस एक करोड काय दहा करोड रुपयाची बिल्डिंग उभी राहू शकते. ज्यावेळेस समाज एकवटतो, काही लोक म्हणतात निवडणुकीमध्ये नाही हो, आमचा आमदार निवडूनच येत नाही. असं कसं येत नाही? आणि आम्ही निवडून आणत नाही म्हणून येत नाही. यवतमाळ शहरमध्ये मागच्याच याच महिन्यामध्ये नगर परिषदेची निवडणूक झाली आणि आमच्या नेताजी नगर, वैशाल नगर, माधवनगर, करीमनगर इत्यादीच्या परिसरामधून एक एक सदस्य नाही, आम्ही दोन सदस्य निवडून आले. कशामुळे? हा समाज एकवटला, हा समाज एकवटला आणि म्हणून दोन सदस्य निवडून आणले. त्याच्यानंतर आमच्या पाटीपुऱ्यामधून आमचे आनंद गायकवाड साहेब निवडून आले. ही किमया केवळ समाज एकवटल्यामुळे झालेली आहे. आणि त्या वार्ड नंबर अकरा मधून दहा मधून वार्ड नंबर दहा मधून आमचे वंचित बहुजन आघाडीचे नीरज वाघमारे साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून आले आणि मीराताई वीर ह्या सुद्धा निवडून आले आहेत, आनंद गायकवाड साहेब निवडून आले आहेत आणि तिकडे आमच्या घाटंजीमध्ये पायलताई कांबळे ह्या सुद्धा निवडून आलेले आहेत. ते कशामुळे? केवळ समाज एकवटल्यामुळे. आणि म्हणून समाज ज्यावेळेस एकवटतो त्यावेळेस न होणार काम सुद्धा होऊन जाते. म्हणून मला असं वाटते की सर झुकाने वाले तेरा सर क्या है.
सर झुकाने वाले तेरा सर क्या है, सर में तेरे भीम का सर पैदा हो, अरे पैदा हो तो ऐसा नर पैदा हो, एक नया आंबेडकर पैदा हो, एक नया आंबेडकर पैदा हो. मित्रांनो, हे झालं समाज एकवटण्याच्या माध्यमामधून, देणगीच्या माध्यमामधून. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपल्या घरापर्यंत मला आतापर्यंत येता आलं नाहीये. साहेब, मी तुम्हाला सांगतो की देणगीच्यासाठी मी आतापर्यंत कोणाच्याही घरी गेलो नाही, लोकच माझ्या घरी आले. किती किती रुपये घेऊन आले? एक उदाहरण सांगतो सर तुम्हाला. आपल्या औरंगाबादचे एक भगत सर आहे, त्यांनी व्हॉट्सअपवरून मेसेज वाचला, त्यांना असं वाटलं अरे हे तर बुद्धविहार भगतच दिसते. आणि म्हणून एकदा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब आले, बुद्धविहाराचं बांधकाम पाहिलंय, लईच मोठं काम चालू केलं. म्हणजे म्हटलं सर तुमचा सहकार्य पाहिजे, काही हरकत नाही. म्हणजे त्यांनी एक लाखाची थैली काढली, एक लाख रुपये सुपूर्द दिले. त्यांना आम्ही म्हटलं नाही सर तुम्ही एक रुपया द्या. अशा पद्धतीचे लोक निर्माण झाले. आमचे रामदास वीर या ठिकाणी बसलेले, ते महादेव पाटलाला घेऊन आले, त्यांनी पाहिलंय काम, पन्नास हजार रुपयाची देणगी दिली. आम्ही रुपये न मागता पन्नास पन्नास हजार रुपयाची देणगी दिली. त्यासोबतच एवढंच नाही तर पाच लाख रुपयापर्यंत आम्ही म्हटलं नाही की तुम्ही पाच लाख रुपये द्या. मी आनंद रामटेके साहेबांना फोन केला, सज्जन रामटेके साहेबाचा मुलगा. सर म्हटलं अशी अशी अडचण आहे, भैयासाहेब आंबेडकरांच्या सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांच्या जन्म जयंतीच्या निमित्तानं बारा बाराला आम्हाला उद्घाटन करायचं आहे, वेळ कमी आहे पण पैसेच मिळू लागलेले नाही, काय करू? म्हणजे किती पैसे पाहिजे? तर म्हटलं हे मी कसं सांगू, पैसे तर भरपूर पाहिजेत पण पाच एक लाख रुपये भेटले तर बरं होईल. त्यांनी काहीच पाहिलं नाही, म्हणजे पाच लाख रुपये पुढल्या महिन्यात येऊन जाईल. आणि म्हणून पाच लाख रुपये त्यांनी ताबडतोब दुसऱ्या महिन्यामध्ये पाठवले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने विहाराला खऱ्या अर्थाने चालना मिळाली. ज्यांनी ज्यांनी एक लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन लाख रुपये अशा प्रकारची वर्गणी जमा केली. त्याचप्रमाणे आमचे अनेक पदाधिकारी आहेत की ज्यांनी एक लाखापासून तीन तीन चार चार पाच पाच लाख रुपयापर्यंत देणगी आणून जमा करून दिली. ते सगळेच्या सगळे अभिनंदनास पात्र आहे. मित्रांनो, आता विहार तर झाला आहे, परंतु विहार पूर्ण करून चालत नाही, तर त्या विहारामध्ये संख्या वाढली पाहिजे. तिथे बौद्धाचार्य श्रामणेर शिबिर झालं पाहिजे, तिथे बाल श्रामणेर शिबिर झालं पाहिजे, तिथे समता सैनिक दलाचं शिबिर झालं पाहिजे, तिथे युवती प्रशिक्षण शिबिर झालं पाहिजे, तिथे योग प्रशिक्षण शिबिर झालं पाहिजे. आणि यासाठी यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं प्रयत्न करणार आहोत. आणि या बोधिसत्व बुद्धविहाराचा वसा या संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोळाही तालुक्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे सोळाही तालुक्याचं जे टार्गेट असणार आहे, सेंटर असणार आहे, हे बोधिसत्व बुद्ध विहार असणार आहे. आणि म्हणून हे केवळ बुद्ध विहार नाही तर हे केवळ म्हणजे प्रशिक्षणाचं सेंटर केंद्र असणार आहे. आणि यासाठी आपण सर्वांनी बोधिसत्व बुद्धविहार बांधकाम समितीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे अत्यंत आवश्यक बाब आहे. मित्रांनो, असे काम करत असताना तुम्हाला सांगतो, काही नाव मला घ्यावं घ्यावंसं वाटेल. या ठिकाणी आमच्याकडे अनेक लोक खंबीरपणे उभे राहिले. त्यांच्या खंबीरपणामुळे बोधिसत्व बुद्धविहाराचं बांधकाम पूर्ण झालं. अनेक लोकांनी प्रेरणा दिली वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे तुम्ही बांधकाम करा, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. या ठिकाणी नाव घेत असताना आपण आज बसलेला हा जो मंडप आहे, या मंडपाची म्हणजे काही जबाबदारी स्वीकारण्याचं काम आमचे कवडूजी नगराळे साहेब इथं बसून आहे, त्यांनी स्वीकारलेली आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक दानदाते असे आहेत की त्यांनी ह्याप्रमाणे चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. तसेच अनेक पदाधिकारी या ठिकाणी काम करत असताना त्यांनी आपल्या वेळेची पर्वा न करता हे काम केलेलं आहे. आणि म्हणून हे बोधिसत्व बुद्धविहार या ठिकाणी म्हणजे उद्घाटन करत असताना मला आनंद होत आहे. एकदा बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते. मला वाटते तो शेतकऱ्याचा एक मोर्चा होता. आम्ही सरांकडे गेलो, सर म्हटलं बुद्धविहाराचं बांधकाम आपण चालू केलं आहे आणि तुम्ही एक भेट द्यावी. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, मी उद्याला येऊन जाईल. आणि मग साहेब आले, हा जिना कसा काय टाकला म्हणे इथून, हा जिना इथून पाहिजे नव्हता. आणि मग आम्हाला असं वाटलंय की सरांनी नाराजी व्यक्त केली आणि मग जिना बदलवला पाहिजे. पाच लाख रुपये देऊन जिना बदलवला, बाळासाहेब आंबेडकरांचा शब्द पक्का केला. आणि म्हणून आंबेडकरी कुटुंबाचा जो शब्द आहे तो आम्ही बाबासाहेबांचा शब्द मानतो. अरे बाबासाहेबांना आम्ही पाहू शकलो नाही, परंतु भीमरावजी आंबेडकरांच्या रूपामध्ये आम्ही बाबासाहेब आंबेडकर शोधतो आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपामध्ये आम्ही बाबासाहेब आंबेडकर शोधतो आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी सांगावं, भीमरावजींनी सांगावं आणि आम्ही ते काम करावं, अशा प्रकारची निष्ठा निर्माण करणारे कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून निर्माण केले आहे. हे झालं विहाराचं. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा केवळ प्रचार करून थांबले नाही, विहाराचे बांधकाम केले, समता सैनिक दलाचे सैनिक निर्माण केले, अनेक केंद्रीय शिक्षिका निर्माण केल्या, अनेक बौद्धाचार्य निर्माण केले आणि या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचा आवाज बुलंद केला आणि त्या आवाजाच्या बळावरती या ठिकाणी ही जनसंख्या या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि आलेली आहे. मित्रांनो, आम्ही राज्य शाखेला अशी विनंती केली होती की म्हटलं सर आमचं दहा वीस लाखाचं काम आहे, आपण एक अशा अशा प्रकारचं पत्रक काढा. ते पत्रक तर काढलं, परंतु त्या पत्रकाप्रमाणे इतरत्र जिल्हा शाखेनं सहकार्य केलं नाही. मी महाराष्ट्राच्या सर्व जिल्हा शाखेच्या अध्यक्षांना बोललो, त्यांच्याकडून प्रतिसाद आला नाही. परंतु या ठिकाणी वाशिम जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ भगत साहेब बसलेले आहेत, त्यांनी प्रयत्न केला लोकांकडून काही पैसे काढण्याचा, मिळाले नाही. सर म्हणे मी स्वतःच दहा हजार रुपये देऊन टाकतो म्हणून.
आणि म्हणून दहा हजार रुपयाची देणगी दिली, कारण एकट्याची देणगी ना, काही लोकांनी दिली नाही. परंतु वाशिम जिल्ह्यामध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्ष ज्योतिताई इंगळे आहेत, ती भारतीय बौद्ध महासभेची इथली कार्यकर्ता होती. मी फोन केला, म्हटलं ज्योती तुला हे काम करायचं आहे, आणि तिनं दहा हजार रुपयाची देणगी मित्रांनो तिथून पाठवलेली आहे. आणि याची वाच्यता किंवा तो शब्दप्रयोग आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. अकोला जिल्ह्याकडून वीस हजार रुपये आले. अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, कोषाध्यक्ष असतील, आदरणीय विजयकुमार चौरपगार साहेब इथे बसलेले आहेत. त्यांच्या प्रयत्नामधून, माझ्या प्रयत्नामधून, पूर्व आणि पश्चिमच्या माध्यमामधून एक लाख रुपयापर्यंतचा निधी अमरावती जिल्हा शाखेच्या माध्यमामधून निर्माण झालेला आहे, उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे नेताजी भरणे चंद्रपूरवरून आले. चंद्रपूरवरून आले, म्हटलं सर अहो लईच अडचण चालली, पैसे मिळत नाही, काय करू? सर म्हणे किती पैसे पाहिजे? अहो भरपूर पाहिजे. म्हटलं तुमच्या ज्याने जेवढं होते तेवढं करा. म्हणजे ठीक आहे, मी प्रयत्न करतोय. त्यांनी केवळ आठ दिवसामध्ये बावन्न त्रेपन्न हजार रुपयाची देणगी जमा करून दिली. मित्रांनो, हे निश्चितच अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि चंद्रपूर जिल्हा पूर्व पश्चिमच्या माध्यमामधून सुद्धा त्याचं जर कॅल्क्युलेशन करतो म्हटलंय तर एक लाख रुपयापर्यंतचा निधी त्या ठिकाणी जमा केलेला आहे. कविताई मेश्राम हे आमच्या केंद्रीय शिक्षक आहेत आणि संघटक सुद्धा आहे महाराष्ट्र राज्य शाखेच्या, त्यांनी सुद्धा दहा हजार रुपयाचं कलेक्शन करून दिलेलं आहे. हे राज्य शाखेच्या माध्यमामधून झालेलं आहे. परंतु आमचे अनेक देणगीदाते असे आहेत की त्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, पाचदा नाही, अनेकदा देणगी दिलेली आहे. मग ती एक हजार असेल, दोन हजार असेल, दहा हजार असेल, याप्रमाणे अनेक महिलांनी, अनेक पुरुषांनी याप्रमाणे देणगी दिलेली आहे. लोकांना काम दिसत होतं, लोक जुळत होती. आजही आपण पाहतो की लोक जुळलेले आहेत आणि हा जो प्रचंड जनसंख्या या ठिकाणी लोक आलेले आहेत त्यामध्ये महिलांचा वाटा भरपूर आहे, महिलांचा वाटा भरपूर आहे. आणि त्यामध्ये मला सांगताना आनंद वाटेल की बिहार परिसरामधील वंदनाताई कानंदे असतील, त्याचप्रमाणे सुवर्णाताई बागेश्वर असतील, त्याचप्रमाणे किशोर उके असतील, ज्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे घाटंजी तालुक्यामधील आमचे अशोक कुमार नीम सरकार असतील, श्यामरावजी मुनेश्वर असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहतो यवतमाळ शहरामधून अनेक लोकांनी काम केलं, परंतु ॲक्टिव्ह पद्धतीचं जर काम कोणी केलं असेल संध्याताई भगत आणि निळकंठ भगत यांच्याकडे बुक पाठवलं होतं, त्यांनी बुक वापस केलं. म्हटलं फोन केला, म्हटलं बुक का वापस केलं, हे बुद्धविहाराचं बांधकाम आपल्याला करायचं नाही काय? त्यांनी बुक घेतलं आणि किती रुपये कलेक्शन केलंय, पन्नास ते साठ हजार रुपयाचं कलेक्शन केलंय आणि कालपर्यंत सुद्धा त्यांनी कलेक्शन केलेलं आहे.
अरे मॅडम, नमस्कार कांबळे बोलतो साक्षी ते कीर्तीला लागलं.
हे सगळेच्या सगळे अभिनंदनास पात्र आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की क्रांती का मतलब समाज को बदलना होता है.
ते मुलीला लावायचं, ते तिच्या नावानं सेव्ह केलेलं आहे.
आणि जी चळवळ जर समाज बदलू शकत नसेल तर ती चळवळ काय कामाची आहे. आणि म्हणून क्रांति का मतलब समाज को बदलना होता है, समाज के गंदे रीति रिवाजों को तोड़ना जरूर होता है. अरे भाई, आने वाला कल किसने देखा है?
हमें तो आज ही भारतीय बौद्ध महासभा के बलबूते पर खड़ा होना है, बलबूते पर खड़ा होना है. आणि म्हणून ही प्रेरणा, ही ताकद भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून निर्माण झालेली आहे आणि ही टिकून ठेवण्याचं काम आमच्या समोरचे कार्यकर्ते करणार आहेत, यात मात्र शंका नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतो बोधिसत्व बुद्धविहाराचं बांधकाम हे आणखी दहा लाखाचं बॅलन्स आहे. हे दहा लाखाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी इथं बसलेल्या तमाम माझ्या बौद्ध बांधवांनी, संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावे, जेणेकरून येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये हे दहा लाखाचं काम एक येणाऱ्या डिसेंबरपर्यंत, डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ते पूर्ण झालं पाहिजे आणि ते पूर्ण करण्याची ताकद आपल्या सर्वांच्या मध्ये आहे. ते सहकार्य कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, या ठिकाणी या कार्यक्रमाचं संचालन रुपेश वानखडे करत आहे. या कार्यक्रमाची प्रस्तावना मोहन भवरे साहेब यांनी केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये शुभेच्छापद महाराष्ट्राचे अध्यक्ष यू जी बोराडे साहेब बोललेले आहेत. वसंत पराड साहेब अनेक वेळा जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी दहा हजार रुपयाची देणगी दिलेलीच आहे, परंतु म्हणाले कार्यक्रमासाठी मला पाच हजार रुपयाची देणगी दिलेली द्यायची आहे. आजच घरी आले, पाच हजार रुपये देऊन टाकले आणि असे ते वसंत पराड साहेब यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय गवळी साहेब यांना हे ज्यावेळेस यवतमाळ आले होते त्यावेळेस मी त्यांना म्हणालो, सर म्हणून तुमच्याकडून काही देणगी लागेल, मी दहा हजार देतो ना म्हणे. आणि मग दहा हजार दिले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना मी म्हटलंय नाही सर मला पैसे पाहिजे, परंतु या कार्यक्रमाच्यासाठी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. अशा पद्धतीचे गवळी साहेबांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. कॅप्टन प्रवीण निकाळे साहेब आपणही सुद्धा चांगल्या प्रकारचं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही आपल्या आदेशाचं पालन करणारे लोक आहोत. आम्ही निश्चितपणे आदेशाचं पालन करू आणि बोधिसत्व बुद्धविहाराप्रमाणे इतरही अशा प्रकारचे बुद्धविहार निर्माण व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा कदाचित या ठिकाणी अनेक काही लोकांचे नाव घेता आले नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सरांचं आपल्याला ऐकायचं आहे, साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे.